सांगली-कोल्हापूर रोडलगत झोपडपट्टी धारकांना रस्त्याची गैरसोय, मुर्मीकरण करून कॉंक्रिट रस्ता करावा, सामाजिक कार्यकर्ते शैलेश भाऊ पवार यांची महापालिकेकडे मागणी. सांगली-कोल्हापूर रोडलगत अनेक वर्षापासून झोपडपट्टीत वास्तव्यास असलेली बौद्ध दलित कुटुंब आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. लहानपणापासूनच या कुटुंबाच्या सहवासात राहिल्यानं त्यांच्या प्रत्येक अडचणीत सावलीसारखी साथ देत आलो असल्याचं सामाजिक कार्यकर्ते शैलेश भाऊ पवार यांनी सांगितलंय. सन दोन हजार आठमध्ये चौपदरीकरणाच्या कामादरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या झोपडपट्ट्या हटवण्यात आल्या होत्या. यावेळी पवार यांनी महानगरपालिका प्रशासनाशी पाठपुरावा करून या कुटुंबांना भंगार बाजार परिसरात कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून दिली होती. तथापि आजही त्या भागात जाण्यासाठी केवळ छोटासा बोळ असून रस्त्याचा अभाव आहे. परिणामी पावसाळ्यात इथं मोठ्या प्रमाणात पाणी साचतं आणि नागरिकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. स्थानिकांनी अनेकदा माजी लोकप्रतिनिधींना याबाबत विनंती केली, परंतु त्यांच्या समस्या पूर्णपणे दुर्लक्षित झाल्या. त्यामुळे महापालिका प्रशासनानं तातडीनं दखल घेऊन संबंधित बोळाचं मुर्मीकरण करून कॉंक्रिट रस्ता करावा, अशी ठाम मागणी सामाजिक कार्यकर्ते शैलेश भाऊ पवार यांनी केली आहे.
मी सांगली-कोल्हापूर रोड भंगार बाजारच्या जवळच्या झोपडपट्टीत आहे. अनेक वर्ष सांगली-कोल्हापूर रोडवर ते राहतात. पूर्वी रस्त्याकडेला झोपडपट्ट्या होत्या, त्या चौपदरीकरणामध्ये त्यांच्या काढल्या गेल्या आणि भंगार बाजारमध्ये आम्ही सगळ्यांनी महापालिका प्रशासनाला विनंती करून त्यांना ह्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. या ठिकाणी रस्त्याची सुविधा नाही, पूर्णपणे रस्ता खराब आहे. तरी महापालिका प्रशासनानं लवकर त्यांना रस्ता काँक्रिटीकरण रस्ता करून द्यावा अशी मी महापालिका प्रशासनाला विनंती करीत आहे.